वातानुकूलित गारेगार प्रवासाचे गाजर दाखवणाऱ्या KDMT कडून प्रवाशांच्या पदरी निराशाच पडली आहे. डोंबिवली आणि कल्याणमध्ये धावणाऱ्या KDMTच्या अत्याधुनिक AC buses नो विमा नो पासिंगमुळे अचानक गायब झालेल्या आहेत. त्यामुळे प्रवाशांना पुन्हा एकदा रिक्षा चालकांच्या लुटमारीचा सामना करावा लागतोय. एकीकडे नवी मुंबई ठाणे परिवहनाच्या AC buses नियमित कल्याण डोंबिवलीमध्ये सेवा देत असताना KDMT मात्र आपल्या सेवा सुधारण्याबाबत उदासीन असल्याचं चित्र पाहायला मिळतंय.
KDMTच्या ज्या वातानुकूलित ज्या बसेस आहेत त्यांचा इन्शुरन्सचा इश्यू झाल्यामुळे त्या बसेस मागच्या काही दिवसांपासून आम्ही रोडवर त्याला हे केलं नाही आहे, त्याचं संचलन बंद आहे. तर त्या बाबतीत संबंधितांना सूचना करून ते इन्शुरन्स तातडीनं भरण्याबाबत आम्ही त्यांना कळवलेलं आहे. राहिला दुसरा मुद्दा की कल्याण आणि डोंबिवली भागामध्ये अपुऱ्या बसेस थोडासा स्टाफचा एक इश्यू असल्यामुळे काही प्रमाणामध्ये त्यामध्ये बसेसच्या फेऱ्या कमी जरी असल्या तरी डोंबिवलीच्या आणि कल्याणच्या ज्या भागामध्ये, ज्या अंतर्गत भागामध्ये आवश्यकतेनुसार आमच्या संबंधितांना आम्ही सूचना केल्या आहेत आणि त्या ठिकाणी आम्ही बसेसच्या फेऱ्या वाढवण्याचे त्यांना डायरेक्शन दिलेले आहेत.